प्रभाग क्रमांक 8 मधील नागरिकांच्या आणि महिलांच्या सुरक्षेसाठी आणि वाढत जाणारी गुन्हेगारी रोखण्यासाठी इच्छुक उमेदवार अंकिताताई महेंद्र अण्णा शिंदे तसेच भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहर सरचिटणीस महेंद्र अण्णा शिंदे यांच्या प्रभाग क्रमांक 8 मधील संपूर्ण भागात बसवले जात आहेत आणि या CCTV कॅमेऱ्यांचे परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या तसेच इच्छुक उमेदवारांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहर सरचिटणीस महेंद्र अण्णा शिंदे हे सातपूर शहरासह नाशिक शहरात नागरिकांच्या हितासाठी अनेक उपक्रम राबवत असतात. कुठेतरी नागरिकांच्या विषयी शिंदे यांच्या मनात चांगली भावना आणि असलेले प्रेम बघता लोकांना आपले काहीतरी देणं लागत असल्यामुळे नागरिकांच्या आणि महिलांच्या सुरक्षेसाठी वाढत जाणारी गुन्हेगारी रोखण्यासाठी इच्छुक उमेदवार अंकिताताई महेंद्र अण्णा शिंदे तसेच भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहर सरचिटणीस महेंद्र अण्णा शिंदे यांच्या प्रभाग क्रमांक 8 मधील संपूर्ण भागात बसवले जात आहेत. या संपूर्ण उपक्रमामुळे इच्छुक उमेदवार अंकिताताई महेंद्र अण्णा शिंदे तसेच भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहर सरचिटणीस महेंद्र अण्णा शिंदे स्वागत होत आहे.
शहर सुरक्षित राहण्यासाठी, त्याचबरोबर स्वच्छ आणि सुंदर राहण्यासाठी महानगरपालिका ही पूर्ण प्रयत्न करते आणि त्याचबरोबर पोलीस प्रशासन आहे ते पूर्ण शहर आपलं सुरक्षित ठेवत आहे. पण त्यांना एक मदत म्हणून आपण प्रभाग क्रमांक 8मध्ये सद्गुरुनगर या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवले आहेत. तर आपली सुरक्षा आपला कॅमेरा अशी ही मोहीम आहे आणि त्या अंतर्गत आपण प्रभाग क्रमांक 8मध्ये सर्वच ठिकाणी म्हणजे आता आपण सद्गुरुनगर इथे समजा पहिला फेज असेल तर सद्गुरुनगर इथे आपण चालू केलेला आहे. सद्गुरुनगर नंतर पुढे गणेशनगर असेल, वनविहार कॉलनी असेल, तांबेनगर, सोमेश्वर कॉलनी, त्याचबरोबर पुढचा कुठला परिसर असेल, गंगापूर गाव असेल, आनंदवली, सावरकर नगर, म्हणजे हा पूर्ण परिसर आपल्याला CCTVच्या अंडर कसं आणता येईल आणि त्या CCTVद्वारे आपल्याला ज्या महिला असतील, त्याचबरोबर मुली असतील, ज्येष्ठ लोक असतील, त्यांना कसं सुरक्षित ठेवता येईल. आता CCTV जो आहे तो 24 तास आपल्याला निगराणी करणार आहे. मग याच्यामधनं काय होणार आहे की काही चोरी झाली, काही घटना घडली, काही अपघात झाला तर याचा सबळ पुरावा हा पोलीस स्टेशनला आपल्या फुटेजद्वारे पोहोचणार आहे त्या त्या संदर्भात पोलिसांना. म्हणून आपण एक मदत करतो आहे पोलीस यंत्रणाला की त्यांना या फुटेजद्वारे लक्षात येईल की काय चाललंय आणि ते पुरावे घेऊन पुढे एखाद्यावर कारवाई करता येईल. त्याचबरोबर आपण परिसरामध्ये आज सर्व नागरिक जमलो आणि सर्वजण आले, काल सर्वांना निरोप दिले आणि सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने जमले. मी सर्वांचे धन्यवाद मानतो. आपला प्रचारही चालू आहे भारतीय जनता पार्टीचा. त्या प्रचारादरम्यान उषाताई असतील, त्याचबरोबर प्रमिला अशोक जाधव, जयश्री शरद काळे, वर्षा मनोहर जाधव, कविता दशरथ लोखंडे, रश्मी जी बेंडाळे, अंकिता शिंदे, रुपाली प्रवीण आहिरे, अर्चना अमितजी कोथमिरे, काजल जी घोलप, प्रवीणजी पाटील, दत्तानाना पाटील, माणिकजी गायकर, स्वतः मी महेंद्र शिंदे, हे असा प्रभाग क्रमांक 8 मध्ये प्रचार चालू आहे आणि दादासाहेब आरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली, सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली, महेश भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली, सुधाकर बडगुजर यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व प्रचार चालू आहे. सर्व त्याचबरोबर सुनीलजी केदार साहेब यांचे आमचे अध्यक्ष आहे, शहराध्यक्ष, त्यांच्याद्वारे वेळोवेळी मार्गदर्शन होते की आपल्याला जनतेसाठी काम करायचंय. बघा, काही काही घटना घडून जातात काही ठिकाणी. तुम्ही बघितलं असेल, कालच्याच पेपर होतं की महिलांची चेन स्नॅचिंग झाली आहे, त्यामध्ये मंगळसूत्र चोरीला गेले, मग ती व्यक्ती भेटली नाही. बायचान्स जर एक जरी घटना आपण याच्यातनं म्हणजे कोणी वाचू शकलो किंवा ते पुरावे आपण पोलिसांपर्यंत पोहोचू शकलो तरी आपले हे CCTV जे आपण लावतोय ते सार्थक होऊ शकेल. आपल्याला CCTV म्हणजे सुरक्षा, अपराधमुक्त आणि त्याचबरोबर आधुनिक असा आपला हा विचार आहे. आपल्याला पूर्ण प्रभाग आपल्याला सुरक्षित बनवायचा आहे, यासाठी एक छोटासा प्रयत्न आहे. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने काका लोक सर्व आले, मुसळे काकांतर्फे उद्घाटन झालं, ते नेहमीच आवर्जून या सर्व विषयांना मुसळे काका पुढे येऊन आपल्याला प्रोत्साहन देत असतात, मार्गदर्शन करत असतात. त्यांचे मनपूर्वक सर्वांतर्फेच आभार मानतो आणि सर्वजण उपस्थित राहिले मोठ्या संख्येत, त्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. आणि सर्वजण आले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
त्यावर कचरा टाकतात, घरून आणि टाकतात. इकडे कचरा गाडी नियमाना दररोज सकाळी 9 वाजता येत असते, दुपारा पण 11 वाजता येत असते. नियमाने कचरा गाडी चालू आहे. पण आपण शिकलेले सवरलेले सर्व समजदार नागरिक असून नागरिक नाशिक स्वच्छ ठेवायचं सोडून घाणेरडं करतात, कचरा रस्त्यावर टाकतात. सुविधा केली महापालिकेनं, पण त्याचा आपण गैरवापर करतो. पहिला हा प्रोग्राम आपला सक्सेस होणार आहे. त्यानंतर चोऱ्या रस्त्याने गाड्यांवर लोक गुंडगिरी करतात, हॉर्न वाजवतात, महिलांना त्रास देतात. हा पाहिलं ह्या याच्यामध्ये पकडले जाते. त्यामुळे पोलीस डिपार्टमेंटला ते सहज अवलोकन करून त्याच्यावर योजना त्यांना राबवता येईल. असे ही जी कॅमेरे बसवले फार महत्त्वाची गोष्ट आहे. गणेश नगरला पण बसवले आहे मंदिरामध्ये, पण प्रत्येक नगरला तर त्यांचा संकल्प आहे. BJP का पक्षातर्फे हे कार्यक्रम राबवतात सर्व नगरमध्ये, चांगली गोष्ट आहे. नागरिकांचा त्याचा चांगला फायदा होणार आहे. नागरिकांनी त्याला सहकार्य करावं असं मी सर्वांना नम्रतेची विनंती करतो.
या अनुषंगाने आपला प्रभाग कसा सुरक्षित राहावा याचं एक अतिशय सुंदर उदाहरण म्हणजे आपल्या महेंद्र शिंदे यांच्या माध्यमातून आज CCTV कॅमेऱ्याचं लोकार्पण होत आहे. म्हणजे दूरदृष्टी काय असते महेंद्र अण्णांकडनं शिकलं पाहिजे, कारण की आज आपल्या माता भगिनी ह्या वावरत असतात आणि अनेक असे प्रकरणं घडत आहे की जेणेकरून आपल्या महिला सुरक्षित नाही. तर महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने, आपल्या ज्येष्ठांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अण्णांनी आज खूप मोठा असा उपक्रम इथं राबवला आहे आणि असं मोठं विजन घेऊन आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे लोक आज तुमच्या समोर येत आहोत. हेच आमच्या पार्टीची तुमची साथ राहू द्या. आमच्या लाडक्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे, महेश भाऊ हिरे बडगुजर आणि आमचे अध्यक्ष सुनीलजी केदार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे पुढे चालत आहोत.
चालू केला आहे, त्याबद्दल मी सर्व पंचक्रोशीच्या वतीने मी अण्णांचं खूप खूप आभार व्यक्त करतो व थांबतो.
आहे. त्याचबरोबर आमची सगळी महिला मोर्चाची टीम, बेंडकुळे मावशी असतील, वर्षाताई असतील, प्रमिलाताई असतील, अर्चनाताई असतील, आमच्या आहिरेताई असतील, सगळ्या जणी आम्ही रोज एक जरी आम्ही सगळे इच्छुक उमेदवार आहे तरी आम्ही सगळे सोबत प्रचार करतो आहे, कारण की आम्हाला भारतीय जनता पार्टीला सत्तेत आणणं हे खूप गरजेचं आहे. आत्ता मागच्या वर्षी पण आपली भारतीय जनता पार्टीचीच सत्ता महापालिकेवरती होती आणि आपण बघतो आहे की देशात नरेंद्र मोदी खूप चांगलं काम करत आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी, एकनाथ शिंदे यांचं सरकार खूप चांगलं काम करत आहे. म्हणून त्या अनुषंगाने आपल्याला नाशिकमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार आणायचं आहे. आम्ही सीमाताईंच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या निधीने आम्ही सगळ्यांनीच ह्या प्रभागामध्ये अनेक चांगला निधी आणि आज अतिशय चांगला म्हणजे आपलं सोमेश्वरचा जो धबधबा आहे, त्याचबरोबर नवशा गणपती घाट आहे आणि बालाजी मंदिर हा जो धबधबा आहे हा पूर्ण सुशोभीकरण आणि घाट होणार आहे आणि तिथे आपण छोटासा कुंड तयार करणार आहे कुंभमेळ्याच्या दृष्टीने आपल्या सगळ्या भाविकांना स्नान करता येईल असे प्रयोजन सीमाताईंनी पुढे राज्य शासनाकडे मांडलं होतं आणि त्याला आजच मंजुरी मिळाली आहे आणि 75 कोटी रुपये आपल्याला तिथे सँक्शन झालेले आहे. त्याच्यामुळे आपल्या प्रभागात सुद्धा आता कुंभमेळ्याचं स्नान आपल्याला करता येणार आहे. ह्याच्याहून भाग्यशाली गोष्ट आपल्यासाठी.
त्यांचे धन्यवाद. आणि CCTV लावायचं मला मावशींनी सांगितलं, तर तिथे पण आपण लावून देऊ घरमध्ये. हां, सोमेश्वर बनवून.
यावेळी रश्मिताई हिरे बेंडाळे, उषाताई बेंडकोळी, प्रमिला जाधव, जयश्री काळे, वर्षा जाधव, कविता लोखंडे, रुपाली आहिरे, अर्चना कोथमिरे, काजल घोलप, प्रवीण पाटील, माणिकराव गायकर, दत्ता पाटील आदी इच्छुक उमेदवार तसेच दादा आरोटे, अमित कोथमिरे, सर शरद बेंडकोळे, रुंजा मुसळे, रघुनाथ पोटे, माधवराव शिंदे, पोपटराव बोंबले, शंकरराव काठे, संतू मांदले, विलास साळुंखे, दर्शन शिंदे आदी जण परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.